नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, नखें कधी कापावी याबद्दल बरेच मत मतांतर आहेत. सामुद्रीक शास्त्र हे एक खूप मोठे शास्त्र आहे. यामध्ये बऱ्याच गोष्टींचा अभ्यास केला गेला आहे. शरीराच्या प्रत्येक अवयवावर या शास्त्रात माहिती दिली आहे. या सामुद्रीक शास्त्रामध्ये नखें कधी काढावी याबद्दल सुद्धा माहिती दिली आहे. नखें वाढवल्याने देहात तमोगुण वाढतो. नखें एका विशिष्ट दिवशी काढल्याने आपल्याला चांगला फायदा होतो. तसेच काही दिवस असेही आहेत की त्या दिवशी नखें कापणे चुकीचे असते. जर त्या दिवशी नखें कापली तर आपल्याला काही प्रमाणात तोटे सुद्धा होण्याची शक्यता असते. मित्रो, सोमवारी नखें काढणे शुभ समजले जाते. सोमवार हा शिव महादेव आणि चंद्रदेवाचा वार आहे. या दिवशी नखें कापल्याने व्यक्तीमधील तमोगुण कमी होतात, सोबतच घरातील आर्थिक स्थिती सुद्धा मजबूत बनते. मंगळवार हा हनुमान आणि मंगळ ग्रहाचा वार आहे. या दिवशी नखें काढणे अशुभ असते. मात्र तुमच्या डोक्यावर कर्ज असेल तर मंगळवारी नखें कापल्याने कर्ज कमी होण्यास मदत होते. मित्रो, बुधवार हा श्री गणेशाचा वार व बुध ग्रहाचा संबंधित वार आहे. या दिवशी नखें अवश्य काढावी. धनलाभ तर होतोच, सोबत प्रगतीचे मार्ग देखील उघडे होतात. गुरुवार भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती यांचा वार आहे. या दिवशी आपण नखें चुकूनही काढू नये. दुर्भाग्य आपला पिछा सोडणार नाही. शुक्रवार या दिवशी नखें काढू शकतात. या दिवशी नखें काढल्याने नातेसंबंधात गोडवा येतो आणि भौतिक सुखात वृद्धी होते. मित्रो, शनिवारी नखें कापू नये. या दिवशी नखें कापल्याने शनिदेव रुष्ट होतात, साडेसाती मागे लागते. रविवारचा दिवस नखें काढण्यासाठी उत्तम मानला जातो. या दिवशी नखें काढल्याने भाग्याची साथ मिळते. मात्र लक्षात ठेवा की उपवास किंवा व्रत असतील तर नखें चुकूनही काढू नका. व्रताचे संपूर्ण फळ मिळणार नाही. एकादशी, चतुर्थी, अमावस्या या दिवशी सुद्धा नखें कापू नयेत. आणि हो, रात्रीच्या वेळी नखें कापू नका. नखें काढण्यासाठी सर्वोत्तम दिवस म्हणजे दशमी. या दिवशी जय विजया शक्ती मनुष्यासोबत असतात. जर तुम्हाला बाधा, नजर दोष, घरात कोणी दृष्ट करणी केली असेल तर दशमी तिथीला नखें कापा. या सर्व बाधा निघून जातील. पैसे येण्याच्या मार्गातील अडचणी दूर होतील आणि भाग्योदय सुद्धा होईल. तर मित्रो, ही होती हातापायाची नखें कोणत्या वारी काढावी व कोणत्या वारी काढू नये याविषयीची माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.